ब्रँड बिल्डिंग म्हणजे आज जी कॉम्पिटिशन वाढलेली आहे त्याच्यामध्ये आपलं वेगळेपण उठून दिसावं याच्यासाठी विचार करणं प्रत्येक ब्रँडची पहिल्यांदा गरज आहे. एखादा हॉटेलवाला आहे तर हॉटेलमध्ये माझं युनिकनेस काय आहे, तमाम हॉटेल्स आहेत पण त्याच्यात मी वेगळंपण काय देतोय, माझा टार्गेट ऑडियन्स काय आहे, हे समजून घेऊन त्याची टॅगलाईन तयार करणं महत्त्वाचं आहे. आपण ॲक्टर ॲक्ट्रेस या लोकांना सेलिब्रिटी म्हणतो, पण जे उद्योजक आपला देश चालवतात, आपली इकॉनॉमी चालवतात, ते खरं सेलिब्रिटी आहेत. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती तुमचं बिझनेस प्रेझेंटेशन देणं महत्त्वाचं आहे. त्यातून एक शेवटी काय होतं तर ट्रस्ट बिल्ड होतो आणि ट्रस्ट बिल्डमधनं आपलं जे प्रोडक्ट आहे किंवा सर्व्हिस आहे ती विकायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, don't sell yourself, market yourself हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवा. त्यातून जो तुमचा बिझनेस वाढेल तो लाँग रनमध्ये चांगला वाढेल.
नमस्कार, MahaMTB मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन साक्षात आणि रिद्धेशसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Where ideas have no limits हे ब्रीदवाक्य घेऊन पराग सर गेली 10 वर्षे स्टार्टअप्सना ब्रँडिंगसाठी मदत करतायत. आजच्या या 10 वर्षांच्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांनी तब्बल 500 पेक्षा जास्त स्टार्टअप्सना मदत करत ब्रँडिंग ह्या विषयामागची स्टोरी उलगडण्याचा प्रयत्न केलाय आणि ब्रँडिंग या विषयावर थिंक टँक सारखं ते काम करतायत. त्यांची I have an idea and I am an entrepreneur ही दोन पुस्तकं सुद्धा प्रकाशित झाली आहेत. आज आपण संपूर्ण ब्रँड स्टोरी नेमकी असते काय, स्टार्टअप्सनी ब्रँडिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा ब्रँड निर्मिती कशा प्रकारे होत असते, या ब्रँड निर्मिती मागची ब्रँड स्टोरी जाणून घेण्याचा प्रयत्न आज त्यांच्या मुलाखतीतनं करणार आहोत. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर, सर्वप्रथम MahaMTB मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
Thank you so much.
Sir, सर्वात पहिला प्रश्न की आपली मुलाखत उद्योजक बघणार आहेत, तर उद्योजकांच्या मनातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे ब्रँड आणि ब्रँडचं महत्व काय असतं, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली पहिल्यांदा मी तरुण भारतचे आभार मानतो, त्यांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली आणि तुमच्या माध्यमातून मी असंख्य उद्योजकांशी आज संवाद साधणार आहे, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आता ब्रँड बिल्डिंग ही जी प्रोसेस आहे ही पहिल्यांदा उद्योजकांनी समजून घेतली पाहिजे. बरेचदा मार्केटमध्ये काय दिसतं, आपण कॅनव्हावरनं किंवा आपल्याला इकडून तिकडून, आता मी ट्रॅव्हल टुरिझममध्ये समजा, तर मी काय एक बीचचा फोटो घेतला, छत्री घेतली आणि विमान घेतलं, ट्रेन घेतली आणि एक लोगो तयार केला आणि झालं, आपण म्हणतो की आपला माझा ब्रँड झाला. पण मुळात ब्रँड बिल्डिंग म्हणजे आज जी कॉम्पिटिशन वाढलेली आहे त्याच्यामध्ये आपलं वेगळेपण उठून दिसावं याच्यासाठी विचार करणं प्रत्येक ब्रँडची पहिल्यांदा गरज आहे. आणि ही सगळी कॉम्पिटिशन वाढलेली आहे त्यामुळे हे करायला लागणारा पहिल्यांदा होमवर्क आहे प्रत्येक ब्रँडचा. तर फॉर एक्झाम्पल मी पुण्यातलं एक उदाहरण देईन. आता भेळ आणि याची दुकानं तर भरपूर असतात. आमच्या इथे एक Ganesh Bhel chaat products private limited म्हणून कंपनी आहे, तर त्यांनी त्यांचं वेगळेपण कसं निर्माण केलेलं आहे हे या उदाहरणातनं पण आपल्याला संवाद साधताना समजून येईल. त्यांनी म्हणजे मध्ये एक अशी एक न्यूज आली होती की पाणीपुरीच्या पुरीमध्ये वेगळ्या पद्धतीचं काही असू शकतं, तर त्यांनी आम्ही फक्त बिस्लरीचं पाणी वापरतो अशी म्हणून त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट केली आणि त्यामुळे त्यांचं शुद्धता, स्वच्छता याच्यामुळे त्यांचा ब्रँड वेगळा आयडेंटिफाय झाला. आणि ती जी स्पर्धा होती, म्हणजे गणेश भेळ नावाने भरपूर ब्रँड्स असू शकतात किंवा भरपूर दुकानं, शॉप्स असू शकतात, पण त्यांचं वेगळेपण ह्याच्यातनं उठून आलं. त्यामुळे ही जी स्पर्धा वाढलेली आहे या स्पर्धेमध्ये आपलं वेगळेपण उठून दिसावं, त्यामुळे यामधून आपला एक वेगळा ब्रँड, आपली आयडेंटिटी तयार करणं ही एक काळाची गरज झालेली आहे.
सर, ब्रँड म्हटलं की त्याच्याबरोबर एक टॅगलाईन पण येते, म्हणजे ठंडा ठंडा कूल कूल <clears throat> किंवा नायकासारख्या ब्रँडची जस्ट do it किंवा डर के आगे जीत है वगैरे अशा भरपूर टॅगलाईन्स असतात की ह्या टॅगलाईन्सच्या माध्यमातून कन्झ्युमर कनेक्ट, त्याच्यानंतर त्याच्यामधली डिझायनिंग, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येत असतात. सो एक ब्रँड निर्मिती होत असताना कुठल्या कुठल्या प्रक्रियेतनं तो संपूर्ण उद्योग जात असतो? मी आता तुम्ही उदाहरण दिलं ते गणेश भेळचं पण त्यांनी तुम्ही उदाहरण दिलं, त्यामध्ये काहीतरी प्रक्रिया त्यांनी फॉलो केली असेल, तर ही नेमकी प्रक्रिया असते काय? ब्रँड मागची ब्रँड स्टोरी कशी तयार केली जाते?
आता <clears throat> जसं मी आत्ता सांगितलं की ब्रँड बिल्डिंग ही प्रोसेस आहे, म्हणजे मी आत्ता केलं आणि संपलं असं नाही, ते कालानुरूप बदलत राहावं. म्हणजे एक तुम्ही तुमचं स्टेटमेंट तयार केलं आणि ते फॉलो करत राहणं महत्त्वाचं आहे. आता मी याच्यामध्ये एक असं सांगेन की पहिल्यांदा प्रत्येक उद्योजकांनी काय केलं पाहिजे, तर पहिल्यांदा बसून मी जी माझी स्पर्धा आहे, म्हणजे समजा एखादा हॉटेलवाला आहे तर हॉटेलमध्ये माझं युनिकनेस काय आहे, तमाम हॉटेल्स आहेत पण त्याच्यात मी वेगळं पण काय देतोय, माझा टार्गेट ऑडियन्स काय आहे, हे समजून घेऊन त्याची टॅगलाईन तयार करणं महत्त्वाचं आहे. आता आपण काही उदाहरणं बघू. फॉर एक्झाम्पल, कारमध्ये जर बघायचं झालं तर मर्सिडीज आहे, ती कशासाठी ओळखली जाते, तर लक्झरी कार म्हणून ओळखली जाते. BMW ही कशासाठी ओळखली जाते, तर ड्रायव्हिंग एक्सपिरियन्ससाठी ओळखली जाते. तसंच मारुती अफोर्डेबल कार म्हणून ओळखली जाते. तुमचं दैनिक तरुण भारत हे a daily with nationfirst हा अप्रोच घेऊन आपण ओळखला जातो, हा न्यूजपेपर आहे तो. तसंच आईस्क्रीममध्ये जर बघितलं तर नॅचरल आईस्क्रीम आहे तर नॅचरल फळांचा स्वाद त्याच्यामध्ये आहे, किंवा अशी तमाम, किंवा सोप जर म्हटलं तर सोपमध्ये सुद्धा मेडिमिक्स आहे, तो हर्बल सोप आहे. डव आहे तो मॉइश्चरायझिंग सोप आहे. असं प्रत्येकाने आपापलं पोझिशनिंग फिक्स केलेलं आहे. त्या मगाशी म्हटलं तसं होमवर्क करणं महत्त्वाचं आहे. ही स्पर्धा आहे तर माझं वेगळं पण काय आहे, मी हॉटेल करतोय तर मी ते हॉटेलमध्ये वेगळेपण काय देतोय, म्हणजे स्वच्छता वगैरे तर आहेच पण वेगळेपण त्या ह्याच्यामध्ये जपलं पाहिजे. आता आपण प्रत्येकाने त्या ओनरनी माझं वेगळेपण काय हे आयडेंटिफाय करून, वाटलं तर त्याच्यासाठी एखाद्या कन्सल्टंटची मदत घेऊन हे आयडेंटिफाय करणं पहिल्यांदा त्याचा टास्क आहे. त्याच्यानंतर ते जसे मीडिया असतात, जसं सोशल मीडिया आहे, अजून वेगवेगळ्या माध्यमातून ते मग त्याचं जे वेगळेपण आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे. तर हा एक्सरसाइज केला पाहिजे आणि तो करत राहिला पाहिजे. याच्यामध्ये एक विसरून जाता कामा नये, ते म्हणजे brand is equal to experience. तर एक्सपिरियन्स पण महत्त्वाचा आहे. आपल्याकडे एखादा ग्राहक आला तर त्याला आपण कसं ट्रीट करतोय ते आपल्या ऑफिसमधनं जाईस तोपर्यंत की आपली प्रोडक्ट किंवा सर्व्हिस ही विकत घेतल्यानंतर ती जाईस तोपर्यंत तो आपण त्याच्या टचमध्ये कसं राहतोय, तो एक्सपिरियन्स तो पुढे कॅरी करणार आहे आणि त्याच्यातनं तो इतर लोकांना आपल्या ब्रँडबद्दल माहिती देणार आहे. मी इथे <clears throat> छोटंसं उदाहरण देईन. मागच्या महिन्यातच मी रेड बसनी एका ठिकाणी प्रवास केला. तर प्रवास करताना मी तिकीट काढलं नेहमीसारखं. तिकीट काढल्यानंतर असं झालं की जेव्हा एक तास, म्हणजे सकाळी 6ची माझी हे होती, बस होती, तर मला 5 वाजता सकाळी मेसेज आला की एक तासाने तुमची जर्नी आहे, तर वेळेत पोचा. ओके. त्याच्यानंतर जेव्हा 10 मिनटं होती, 6ची बस आहे, तर 10 मिनटं आधी मला परत मेसेज आला की तुम्ही कीप फॉलो your time आणि वेळेत पोचा, आम्ही तुमची वाट बघतोय, अशा आशयाचा तो मेसेज होता. त्याच्यानंतर जेव्हा बसलो आणि बस सुरू झाली तेव्हा बरोबर मेसेज होता की हॅपी जर्नी म्हणून. आणि जेव्हा मी पोचलो त्या ठिकाणी त्यानंतर की thanks for choosing us आणि स्टे ट्यून असा मेसेज होता. आता ह्याच्यातून काय झालं तर हे त्यांनी कुठेही त्यांनी जास्त पैसे खर्च नाही केले, पण एक त्यांनी मला एक्सपिरियन्स दिला आणि त्याच्यामुळे मी असोसिएट झालो आणि आज मी त्यांची जाहिरात तुमच्यासमोर करतोय. म्हणजे हे त्यांनी छोट्याशा एका व्हॅल्यू ॲडिशननी त्यांची एक ब्रँडिंग ॲक्टिव्हिटी केली. तर हा कस्टमर टच पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर हा प्रत्येकाने म्हणजे ही प्रक्रिया जी आहे, थोडक्यात सांगायचं तर पहिल्यांदा तुमचं वेगळेपण लिहून काढा, त्याच्यानंतर ते अगदी फिनिश करून लोकांपर्यंत वेगवेगळ्या जाहिरात माध्यमातून ते पोचवा आणि brand is equal to experience जे आत्ता सांगितलं तर ते तुम्ही एक्सपिरियन्स देत राहा, त्याच्यामध्ये अजून फीडबॅक घ्या, सुधारणा करा. ॲक्च्युली ब्रँड बिल्डिंग ही प्रोसेस आहे ते 7-8 टप्प्यांमधून जाते, पण मी अगदी थोडक्यामध्ये 2 पॉईंटमध्ये समजेल अशा ह्याच्यात सांगितलं.
तर तुम्ही आत्ता तंत्रज्ञानाचा फार मोठा तुम्ही त्याचा स्ट्रेस केलं, तर आज तंत्रज्ञान म्हटलं सोशल मीडिया आणि ह्या सगळ्या माध्यमातून आज इतकं मार्केटिंग आणि ॲडव्हर्टायझिंगसाठी इतके ऑप्शन्स अवेलेबल झालेले आहेत आणि त्याच्यामधनं बरेच ब्रँड्स त्याचा सक्सेसफुली वापर पण करतायत.
पण बरेचदा असा प्रश्न येतो नवीन स्टार्टअप्सना, नवीन उद्योजक जे येतात त्यांना, की नेमका याचा वापर कसा करायचा, आमच्या ब्रँडला ह्याचा कसा पद्धतीने फायदा होऊ शकतो आणि नेमकं काय केलं त्याच्यावरती की मी हे माझा ब्रँड माझा सक्सेसफुल होऊ शकतो. या तीन वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत आणि तीन वेगळ्या प्रक्रियेतनं उद्योजक जावा लागतो. तर ही नेमकी प्रक्रिया कशी असते आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर उद्योजकांनी आपल्या ब्रँड निर्मितीसाठी कशा पद्धतीने केला पाहिजे?
नक्कीच. खूप चांगला प्रश्न आहे हा, कारण मी बऱ्याच उद्योजकांशी संपर्क साधत असतो, भेटत असतो, तेव्हा अपुऱ्या नॉलेजवरती कुठंतरी ब्रँड बिल्डिंगची प्रक्रिया त्यांची चालू असते. फॉर एक्झाम्पल, ब्रँड बिल्डिंग म्हणजे काय, तर मगाशी सांगितलं तर त्या गोष्टी आहेच, पण ती ॲक्टिव्हिटी का करतो आपण, तर एक ट्रस्ट बिल्ड करण्यासाठी. म्हणजे मी एखादं प्रोडक्ट विकतोय पण माझी वेबसाईट नाही आहे, तर आपल्याला काय वाटतं की हे कुठं, हे चांगलं, मला जर हे प्रोडक्ट चांगलं नाही लागलं तर मी पोचायचं कुठे? तर एक एक म्हणजे आपल्याला वाटतं की वेबसाईटसाठी कुठं खर्च करावा, पण एक वेबसाईट असेल तर त्याच्यातनं एक ट्रस्ट बिल्डिंग ॲक्टिव्हिटी होती की अरे हे ऑथेंटिक बिझनेस आहे. ओके, तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही जे बोललात तर एक वेबसाईट असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर एक ईमेल, ऑथेंटिक ईमेल, म्हणजे आपण जीमेलचा लोक वापरतात, तर जीमेलच्या ऐवजी तुमचा बिझनेस नेम म्हणजे contact@yourdomain.com असं जर ईमेल असेल तर त्यातून पण ट्रस्ट वाढतो. नंतर तुमचा डिजिटल प्रेझेन्स, सोशल मीडिया जे आहेत, जसं इन्स्टा आहे, यूट्यूब आहे, लिंक्डइन आहे, फेसबुक आहे, तुमच्या टार्गेट ऑडियन्सची निवड करणं महत्त्वाचं पहिल्यांदा. म्हणजे माझा बिझनेस आहे, त्याचा टार्गेट ऑडियन्स हा यूथ आहे, तर मी इंस्टाग्रामची निवड करेन. जर 40च्या पुढचा क्लायंट असेल जास्त तर मी फेसबुकची निवड करेन. हेही बघणं महत्त्वाचं. आणि जर मी जे प्लॅटफॉर्म चूज केलेले आहेत तर तिथे नित्यनियमाने मला सारखं काही ना काही, जे आत्ता मी म्हटलं आपलं पोझिशनिंग आहे ते पोस्ट करत राहणं, ही ॲक्टिव्हिटी महत्त्वाची आहे. नाहीतर कसं होतं, बऱ्याचदा उद्योजकांकडनं ही पण चूक होताना दिसते की ते उत्साहाच्या भरात सगळे अकाउंट सुरू करतात, फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन, यूट्यूब, आणि पहिले 6 महिने उत्साहात टाकतात काहीतरी आणि मग कुठंच काही नसतं. म्हणजे मी असेही बघितले ज्यांचा टर्नओव्हर खूप चांगला आहे पण त्यांना या सोशल मीडियाकडे अकाउंटवरती बघायलाच वेळ नाही आहे आणि बिझनेस तर होतोय ना माझा, मग कशाला तिकडे बघायचं. पण जर तिथे गेलं तर बिझनेस बंद आहे का काय असं वाटतं. त्यामुळे तुम्ही एकच सोशल मीडियाची निवड करा. जर तुम्हाला तुमचा टार्गेट ऑडियन्स आयडेंटिफाय करून तिथे नित्यनियमाने करणं महत्त्वाचं आहे, कन्सिस्टन्सी ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याबरोबर SEO आहे, गुगल माय बिझनेस आहे, त्याच्यानंतर ईमेल मार्केटिंग, आणि आत्ता तर खूप छान निघालं आहे, जसं आपण व्हॉट्सअप साधे वापरतो पण व्हॉट्सअप बिझनेस आहे, त्याच्यावरनं म्हणजे आज ईमेलपेक्षा लोक व्हॉट्सअपवरती जास्त कनेक्टेड आहेत, त्यामुळे व्हॉट्सअप बिझनेस APIचा पण वापर करून चॅट चॅटबोटचा वापर आपण करू शकतो. त्याच्यातनं एक ट्रस्ट बिल्डिंग ॲक्टिव्हिटी हे होते आणि या माध्यमातून म्हणजे चांगल्या पद्धतीने आपण कनेक्ट होऊ शकतो. ब्लॉगिंग आहे, अजून कंटेंट रायटिंग, इन्फ्लुएन्सर मार्केटिंग आणि प्रत्येक म्हणजे मी म्हणेन की आज मी बिझनेस ओपन केला आणि लगेच मी इन्फ्लुएन्सर मार्केटिंग केलं असं नाही. त्याची एक सिस्टीम ठरलेली आहे, कधी मी कुठल्या पद्धतीने मार्केटिंग करावं. आज बिझनेस सुरू केला, मी लगेच होर्डिंग लावीन का? तर नाही. तर ती एक म्हणजे व्हिजिटिंग कार्डपासून तुमची जी प्रक्रिया सुरू होते, तर ऑनलाईन पण एक हे आहे. मग तुम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती तुमचं बिझनेस प्रेझेंटेशन देणं महत्त्वाचं आहे. त्यातून एक शेवटी काय होतं तर ट्रस्ट बिल्ड होतो आणि ट्रस्ट बिल्डमधनं आपलं जे प्रोडक्ट आहे किंवा सर्व्हिस आहे ती विकायला मदत होते. तर या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जर उद्योजकांनी केला तर त्याला चांगलं सक्सेस मिळू शकतं.
सर, तुम्ही आता बोलताना एक उल्लेख केलात की असे बरेच ब्रँड्स आहेत की ज्यांचा सोशल मीडिया प्रेझेन्स फार कमी आहे, पण ते ब्रँड्स उत्तम चालू आहे, त्यांचा बिझनेस उत्तम चालू आहे. तर हा कायमच एक काय पण सगळ्या लोकांमधला एक जगल पॉइंट आहे की त्याच्यामध्ये जमलिंग सगळ्यांचं होत असतं की नेमकं नेमकं चूज काय करायचं, बिझनेस की ब्रँड निर्मिती. सो हे स्टार्टअप्सनी आता startup मनात सुद्धा हा बराच मोठा प्रश्न असणार आहे. तर नेमकं काय चूज केलं पाहिजे, कधी कुठली गोष्ट चूज केली पाहिजे आणि प्रक्रिया कशी असली पाहिजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, ब्रँड निर्मिती का बिझनेस जनरेशन, ह्याच्यामधलं कसे पाहिजे?
ओके, बिझनेस जनरेशन हे उद्योगासाठी नक्कीच महत्त्वाचं आहे, पण ब्रँड व्हॅल्यू ही पण तितकीच महत्त्वाची आहे. बिझनेस जनरेशन जर बघितलं, या दोन्हीमधला फरक बघितला तर आत्तासाठी मला बिझनेस जनरेशन हे महत्त्वाचं ठरू शकतं, पण लाँग टर्ममध्ये मला ब्रँड व्हॅल्यू ही महत्त्वाची ठरते. आत्ता बिझनेस जनरेशनसाठी एखादा स्कीम लावेल, ऑफर्स देईल, त्याच्यातून एखादा बिझनेस जनरेशनसाठी तर वेगवेगळे उपाय करेल, पण त्याच्यामध्ये ब्रँड व्हॅल्यू डायल्यूट होत नाही आहे ना, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ब्रँड व्हॅल्यूमध्ये आपण जर बघितलं तर लाँग टर्मसाठी म्हणजे एक दोन उद्योजक आहेत. एखाद्या उद्योजकाला वाटलं की मी बिझनेस जनरेट करायला माझंही फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि दुसऱ्याला वाटलं की मला ब्रँड व्हॅल्यू हे करायचे. तर पहिला उद्योजक आहे तो ऑफर्स देईल, लोकांना भेटेल, सारखं मार्केटिंग करेल, नको म्हणत असताना सुद्धा मागे लागेल की घ्या घ्या प्रोडक्ट, असं करेल. आणि दुसरा जो उद्योजक आहे ज्याला ब्रँड व्हॅल्यू करायची, तो पहिल्यांदा लॉयल कस्टमर बेस तयार करेल. सायलेंटली लोकांना आपलं स्थान काय आहे, मी कशाला मार्केटमध्ये, कुठली गॅप मी फुलफिल करतोय याच्यावरती भर देईल आणि लाँग टर्ममध्ये त्याला प्राईस वाढवायला त्याचं मदत होईल. म्हणजे जनरेट बिझनेस तर आत्ता होईलच, म्हणजे कस्टमर मिळतीलच, पण ते शॉर्ट टर्मसाठी असेल आणि ब्रँड व्हॅल्यूमध्ये लाँग टर्मसाठी त्याचा ब्रँड जपला जाईल. हा या दोन्हीमधला फरक आहे.
ओके सर, आता आपण एवढं सगळं ब्रँडिंगबद्दल बोललो, startup च्या मनातले सगळे प्रश्न आहेत त्यांच्याबद्दल बोललो, पण आता आपल्याला थोडंसं तुमच्या प्रवासाकडे येऊया की businessicon या माध्यमातून गेले 10 वर्ष तुम्ही काम करत आहात, तर नेमकी ही संकल्पना सुचली कशी आणि अशा पद्धतीचं काहीतरी आपण करावं हे तुम्हाला कधी वाटलं?
ॲक्च्युली माझा मेन बिझनेस जो आहे तो होरायझन स्प्रेड मीडिया सर्व्हिसेस हा मी 2005 साली सुरू केला होता. त्याच्यामध्ये डिझायनिंग सर्व्हिसेस आणि वेबसाईट डिझाईन डेव्हलपमेंट या दोन सर्व्हिसेस मी देत होतो. आता हे देत असताना जेव्हा मी बऱ्याच उद्योजकांना भेटत होतो, त्यांच्याशी संवाद साधत होतो, तर त्याच्यात मला असे बरेच उद्योजक भेटायचे की छोट्या छोट्या उद्योजकांकडे सुद्धा चांगलं नॉलेज होतं, की कोणी अकाउंट्सवरती एखादा CA आहे तो अकाउंटिंगवरती छान बोलत होता, मार्केटिंगच्या काही अनुभवातून आलेले बोल काही लोकांचे होते. तर मी विचार केला, अरे मी जे आत्ता या उद्योजकासमोर बसलोय, जे ऐकतोय ते इतर लोकांपर्यंत पण गेलं तर किती चांगलं होईल. म्हणून मी businessmantra या प्लॅटफॉर्मची निर्मिती केली सुरुवातीला. तेव्हा ती कन्सेप्ट अशी होती की बिझनेस मंत्रामध्ये उद्योजकांना मी बोलवायचो, जे माझे कस्टमर होते, व्हेंडर्स होते, मित्रमंडळी होते, ज्यांना उद्योजकता या विषयावरती प्रेम असेल किंवा आवड असेल, क्युरिओसिटी असेल, या लोकांना मी बोलवायचो. आणि मी दर महिन्याला एक स्पीकर निवडायचो आणि त्याला असं सगळ्यांचं एक गेट टुगेदर व्हायचं आणि त्याच्यामध्ये त्यांची एक कार्यशाळा व्हायची, त्याच्यातनं नॉलेज सेशन व्हायचं. आता हे करत असताना असं महिनोन महिने दर महिन्याच्या चौथ्या गुरुवारी ही अशी ॲक्टिव्हिटी चालू होती. करता करता अगदी मला सांगायला आवडेल ते म्हणजे मोठे उद्योजक पण या व्यासपीठावर येऊन गेले. काही नावं सांगायची झाली तर पारी रोबोटिक्सचे मंगेश काळे सर येऊन गेले, शारंगधरचे डॉक्टर जयंत अभ्यंकर, कैलास जीवनचे राम कोलटकर सर, नंतर कामत ग्रुपचे विठ्ठल कामत सर, कॉटन किंगचे प्रदीप मराठे सर, असे मोठे मोठे उद्योजकसुद्धा या व्यासपीठावर येऊन गेले. आणि मग त्याच्यातून एक मजा येत होती आणि मी माझं बाय पॅशन करत होतो काम, आणि त्याच्यातून मला उद्योजकांना जवळून समजून घेण्याची संधी मिळाली. समजून घेताना असं एक लक्षात आलं की उद्योजकांची जी बिझनेस जर्नी आहे ती खूप वेगळी आहे. म्हणजे अगदी स्क्रॅचपासून जर विचार केलं तर झिरो टू शिखर, म्हणजे 0 टू शिखर असं मी काही लोकांचा प्रवास बघितला. आणि मग असंच एकदा असं शांत बसलो होतो तेव्हा लक्षात आलं की आपण ॲक्टर ॲक्ट्रेस या लोकांना सेलिब्रिटी म्हणतो, पण जे उद्योजक आपला देश चालवतात, आपली इकॉनॉमी चालवतात, ते खरं सेलिब्रिटी आहेत. तेव्हा म्हणलं या लोकांना म्हणजे उद्योजकांना उद्योजकतेचा प्रवास लोकांसमोर यायला हवा, तर आपण त्यांना सेलिब्रिटी बनवण्याचा ध्यास घेऊयात, असं एक डोक्यात आलं. आणि त्या त्या उद्देशाने किंवा त्या ईर्षेने मी म्हणजे या व्यवसायाला, म्हणजे त्यातून businessicon या संकल्पनेला सुरुवात झाली. पहिल्यांदा I have an idea नावाचं पुस्तक केलं, त्याच्यानंतर I am an entrepreneur नावाचं पुस्तक केलं. त्याच्यातून 80 उद्योजकांना प्रसिद्धी दिली आणि त्यांचा उद्योजकतेचा प्रवास लोकांसमोर आला आणि तिथून businessicon हा सुरुवात झाला प्रवास.
एक खूप छान इंटरेस्टिंग आणि उद्योजकांना सेलिब्रिटी बनवणं हा जो कॉन्सेप्ट आहे खरंच खूप चांगला आणि खूप इंटरेस्टिंग आहे हा संपूर्ण जर्नी आणि खूप इंटरेस्टिंग आहे सुरुवात या संपूर्ण उद्योगाची. तर मला जाणून घ्यायला आवडेल की हा संपूर्ण प्रवासामध्ये 500 उद्योजकांपर्यंत तुम्ही पोहोचलात, 500 उद्योजकांपर्यंत तुम्ही कनेक्ट झाला आहात, तर ह्याच्यामधले तुमचे काही अविस्मरणीय अनुभव आम्हाला सांगितले तर आम्हाला पण खरंच खूप बरं वाटेल. सर, आम्हाला असे अनुभव ऐकायला आवडतील.
नक्कीच. मी जेव्हा बिझनेस आयकॉनला सुरुवात केली, म्हणजे जवळ जवळ मी 10 वर्षाचा जरी हा प्रवास असला तरी सुरुवातीच्या दिवसांमध्ये मला एक आठवतं, ते म्हणजे सुरुवातीचे दिवस होते आणि businessicon ही कन्सेप्ट नवीन होती. तेव्हा मी काही मित्रांना भेटत होतो. ज्या पहिल्यांदा आपण नेहमी जवळच्या सर्कलमध्ये डिगिंग करत असतो किंवा शोधत असतो.
बरोबर बरोबर, एक्झॅक्टली,
त्या मी एका मित्राला भेटलो, त्याला म्हणलं की अरे तू असं असं करशील का वगैरे. तर पहिल्यांदा मला असं एक लक्षात होतं, लोक मी आलोय म्हणून करत होते, तर ठीक आहे करूयात. पण मला असं एक मनातनं हे होत नव्हतं की अरे यांनी मी आलोय म्हणून घेतलंय, पण त्याला प्रोडक्ट आवडलंय का माहीत नाही. आणि आपल्याकडे एक थोडीशी Maharashtra मध्ये किंवा मराठी उद्योजकांची एक मानसिकता असते की PR publicity याच्यापासून मी ते माझ्याशी काही संबंध नाही, तो माझा प्रांत नाही, असं हे असतं, लांब राहणं पसंत करतात ते.
बरोबर, एक्झॅक्टली, लांबच राहणं पसंत करतात.
पण मला ते ध्यास घेतला होता आत्ता असं म्हणलं, असं तसं म्हणलं नाही आपण पॅशननी करतोय, तर म्हणलं तू कर. त्यांनी केलं, मी म्हणलं करूयात, कारण का मलाही व्हॅलिडिटी त्याची चेक करायची होती की केल्यानंतर काय होतं. तर असंच काही उद्योजकांचे करत होतो, त्याच्यात एक आमचे मित्र होते, त्यांनी केलं, प्रेमापोटी केलं त्यांनी. आणि पुढे काही महिन्यांनी त्यांची कंपनी जी आहे ती त्यांना इन्व्हेस्टर हवा, तर त्या इन्व्हेस्टर हवा होता म्हणून त्यांनी भरपूर ठिकाणी त्यांचं हे करत होतं, प्रॉफिटमध्ये चाललेली चांगली कंपनी होती, इन्व्हेस्टर हवा होता. तर त्यांना एक मल्टीनॅशनल कंपनीने अप्रोच केलं आणि त्यांनी टेक ओव्हर करूयात असं सांगितलं आणि त्यांच्यात डील झालं काय ते महत्त्वाचं. आणि डील झाल्यानंतर त्यांनी ते सगळं झालं. आणि जेव्हा ती मल्टीनॅशनल कंपनीचा जो माणूस आहे तो आणि हे आमचे मित्र जेव्हा बोलत होते नंतर, तेव्हा ते म्हणाले, हे यांना काही माहीत नव्हतं. नंतर ते झाल्यानंतर 6 महिन्यांनी त्यांना कळलं की आम्ही तुमच्यावरती एक 29 पेजचा रिपोर्ट तयार केला होता. म्हणजे आपण वधूवर बघताना जसं स्थळ बघतो ना, तसं मोठी कंपनी एखाद्याला टेक ओव्हर करताना उद्योजकाची सगळी कुंडली बघत असते की उद्योजकांनी कुठे काही चुकीच्या गोष्टी नाही केल्यात ना काय वगैरे, सगळं असं बघत असतात ते त्यांच्या नकळत.
बरोबर, बरोबर,
तर त्यांनी गुगल सर्च करून जे काही गोष्टी बघितल्या त्या सर्चमध्ये किंवा त्यांना सगळ्या ह्याच्यात businessicon.in हे आपलं जे वेब पोर्टल आहे त्याच्यावरती या उद्योजकाचं जे आर्टिकल होतं किंवा ॲमेझॉनवरती जे आपण त्याची पब्लिसिटी केली होती त्याच्यात एक आर्टिकल मिळालं. त्या आर्टिकलमधनं त्यांनी त्याचा, म्हणजे त्यांनी का सांगितलं तर त्याच्या 29 पेजच्या रिपोर्टमध्ये एक पॅरेग्राफ बिझनेस आयकॉनमधलं कव्हरेज असं हे होतं.
वा,
तर हे जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा त्या उद्योजक मित्रांनी मला फोन केला आणि सांगितलं की पराग, तुला मी त्या दिवशी नाही म्हणत होतो, पण हे सत्य म्हणजे हे मी तुला फीडबॅक द्यायला म्हणून मी फोन केला. तेव्हा मला खूप छान वाटलं की म्हणलं ही मला हे मिळाले. आणि दुसरं एक महत्त्वाची इमोशनल स्टोरी आहे, ती सांगायला आवडेल. आपलं नेहमीच बघतो की घरामध्ये दोन भाऊ असतात, त्यातला एक भाऊ असतो तो चांगलं काम करत असतो, दुसरा भाऊ असतो त्याला कुठंतरी तोही काम करत असतो, दोघेही उद्योगात असतात, पण त्याच्या कामाची दखल घरातले सुद्धा घेत नसतात. तर धाकटा भाऊ होता, तर त्याला नेहमी तू नीट नाही काम करत, त्याला नेहमी असं थोडंसं हे, आणि मोठा भाऊ हां निग्लेक्ट केलं जाणं असं हे होतं.
निग्लेक्ट केलं जायचं.
मोठा भाऊ सक्सेसफुल आणि सगळं काम करणारा असा होता. आता तो पण असाच आमचा सुरुवातीच्या ह्याच्यात, ठीक आहे पराग तू म्हणतोस तर करू, मला आवडलंय पण ठीक आहे करू, बघू काय उपयोग होतो. बरं आपल्याकडे काय होतं, लोक कुठली इन्व्हेस्टमेंट आहे ना, म्हणजे त्याला इन्व्हेस्टमेंट नाही खर्च म्हणून समजतात. म्हणजे पहिल्यांदा हे केल्यानंतर माझ्याकडे किती क्लायंट येईल, म्हणलं असं नाही होत, पण ब्रँडिंग होतं, तू बघ, असं मी सगळ्यांनाच सांगतो, त्याला असं नाही.
बरोबर.
त्यांनी केलं, हे झालं. त्याच्यानंतर एकदा एक 1.5 महिन्यांनी तो मॅगझिन वगैरे घेऊन गेला घरी वगैरे. एक महिन्याने मला त्याचा फोन आला, मला म्हटलं भेटायचं आहे. सकाळी भेटलो आम्ही. आल्या आल्या त्यांनी मला मिठी मारली. मी म्हटलं काय रे, काय झालं म्हणे. तर म्हणे यार म्हणे हे जे झालं, मी घरी मॅगझिन दाखवलं, माझ्याबद्दल सगळ्यांनी बघितलं, आईनी वगैरे सगळ्यांना दाखवलं माझं आर्टिकल वगैरे. म्हणे मी जे आयुष्यात केलं, मी काम करायचं, घरी येऊन बघायचं, पण एवढं छान कंटेंट रायटिंग केलेलं आहे, मलाही वाचून एक वेगळं वाटलं आणि माझ्याकडे घरामध्ये बघण्याचा दृष्टिकोन बदलला, मला रिस्पेक्ट मिळाला घरी, याच्याबद्दल त्यांनी मला मिठी मारली. हे दोन म्हणजे अजूनही माझ्या अंगावर काटा आला हे सांगताना. हे अनुभव मला अविस्मरणीय असे अनुभव वाटतात की कामाचं आपलं चीज झालं आणि हा ब्रँडिंग इफेक्ट आहे. म्हणजे याच्यातनं त्याला किती क्लायंट मिळाले हे तर वेगळंच आहे स्टोरी, त्याच्या पण स्टोरी आहेत, पण या दोन जवळच्या स्टोरी आहेत त्या मी आता शेअर केल्या तुमच्यावर.
तर खरंच खूप मस्त या स्टोरीज होत्या आणि मी खूप एनरिचिंग वाटल्या या स्टोरीज. आणि काहीतरी आपण काम केलं तर चीज जेव्हा होतं तो जो एक्सपिरियन्स असतो तो इतका अविस्मरणीय आपल्याला असं तुम्ही सांगत असताना तुमचे जे काय तुमच्या भावना तुमच्या बोलण्यात येत होत्या त्यातनं आम्हाला ते जाणवत होतं. तर मुलाखती या शेवटाकडे येत असताना मला तुम्हाला असा प्रश्न विचारावासा वाटतो की तुम्ही आज एवढ्या लार्ज स्केलवरती काम करत आहात, एवढ्या वेगवेगळ्या एक्सपिरियन्स तुम्ही घेतलेले आहेत, सगळ्यांच्या बिझनेस जर्नीज तुम्ही बघितलेल्या आहेत. तर जे नवीन स्टार्टअप्स या क्षेत्राकडे येणार आहेत, नवीन स्टार्टअप्स येऊ इच्छित आहेत, त्यांच्या मनात संकल्पना आहेत, पण कसं करायचं, काय करायचं, मुळात ब्रँडिंग हा विषय प्रत्येकाला समजतोच असं नाही. तर या ब्रँडिंग या विषयावरती उद्योजकांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे आणि एकूणच नवीन जे स्टार्टअप्स येणार आहेत त्यांनी कशा पद्धतीने आपल्या व्यवसायाचा विचार केला पाहिजे, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ओके, मगाशी मी मुलाखतीत जे सांगितलं आपल्या, त्याच्यामधलाच एक पॉईंट परत एक रिपीट करतो. तो म्हणजे पहिल्यांदी तुम्ही जिथे कुठे असाल ते आज पॉज घ्या. पहिल्यांदा एक कागद घ्या, पेन घ्या आणि बसून लिहा की, कारण का आजूबाजूला प्रत्येकाच्या स्पर्धा खूप आहे, माझं वेगळेपण काय आहे, वेगळेपण लिहून काढा आणि ते लोकांना तुमच्या जे काही, म्हणजे अशी एक आपल्या ह्याच्यात गैरसमज आहे की ते फक्त मोठ्या ब्रँडनेस करणं अपेक्षित आहे, त्यासाठी खूप पैसा लागतो, तर अजिबात पैसा लागत नाही ब्रँड बिल्डिंगसाठी. तुम्ही प्रत्येकाशी आत्मीयतेने बोललात तरी ब्रँड बिल्डिंग घडत असतं. म्हणजे तुम्ही काही नाही केलं तरी ब्रँड बिल्डिंग होत असतं. मग एखादा तुम्हाला एक उदाहरण सांगायचं तर आपण कुठे चपला घालून गेलो, कुठे नीट वागलो नाही, तर तुमचा एक ब्रँड घडत असतो आणि प्रत्येकाचं परसेप्शन वेगवेगळं असतं. म्हणजे मी नेहमी सांगतो की मार्केटिंग काय आहे, तर it's all about perception. तर तुमचं परसेप्शन बाहेर काय घडतंय हे बघणं महत्त्वाचं आहे. तर ते काय जातंय हे तुम्ही पहिल्यांदा आयडेंटिफाय करा, ते लिहून काढा आणि तसा मेसेज वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, don't sell yourself, market yourself हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवा. त्यातून जो तुमचा बिझनेस वाढेल तो लाँग रनमध्ये चांगला वाढेल हे मला सांगावंसं वाटतं.
सर, आपल्या व्यस्त दिनचर्येतून तुम्ही आमच्यासाठी वेळ काढलात, ब्रँडिंग सारख्या इतक्या महत्त्वाच्या विषयावरती इतकी सखोल माहिती दिलीत आणि आपले अनुभव शेअर केलेत, एनरिचिंग एक्सपिरियन्सेस आमच्यापर्यंत पोहोचवलेत, ह्यासाठी एवढ्या समृद्ध मुलाखतीसाठी MahaMTB कडनं आपले मनपूर्वक आभार.
Thank you so much.
तर आज आपल्यासोबत बोलत होते पराग गोरे सर. ब्रँडिंग या विषयाबद्दल त्यांनी इतकी सखोल माहिती दिली, आपल्यासोबत त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर केले आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं ब्रँडिंग या विषयाबद्दल खरोखरच त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आणि महत्त्वपूर्ण बाबी आपल्यापर्यंत पोहोचवल्या. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.